आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण चांदे या ठिकाणी सकाळी 7:30 वाजता रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी निघणार आहोत. 8:30 वाजता आपण चांदणी चौक या ठिकाणी पोहोचणार आहोत. तेथून रायरेश्वर येथील शंभू महादेव मंदिरामध्ये शंभू महादेवाचा आशीर्वाद घेऊन आपण भोर, राजगड, मुळशी येथील लोकांशी जनसंवाद यात्रेद्वारे संपर्क साधणार आहोत. या यात्रेमध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे, अशा या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ मांडेकर, गोरगरिबांचा आधार. शंकर भाऊ मांडेकर, गोरगरिबांचा आधार.